K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
सत्यमेव जयते हा पत्रकारितेचा पाया आहे, असे मत आध्यात्मिक गुरु गौर गोपाल दास यांनी व्यक्त केले. गुरु गौर गोपाल दास हे आज कोल्हापुरात आले होते. त्यांनी महालक्ष्मी मंदिर प्रदक्षिणा करत अंबाबाई दर्शन घेत महालक्ष्मी चरणी नतमस्तक झाले. यावेळी गुरु गौर गोपाल दास यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व महालक्ष्मीची प्रतिमा देऊन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना गुरु गौर गोपाल दास म्हणाले.
आज कोल्हापूर नगरीमध्ये आई अंबाबाईच्या दर्शनाला गौर गोपालदास गुरुजी आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांचं आपल्याला दर्शनसुद्धा झालेलं आहे. समस्त कोल्हापूरवासियांनी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला क्षण आमच्यासाठी आहे गुरुजी हा, की तुम्ही आज या ठिकाणी आला आणि आमचा दिवस आज सत्कारणी लागला असं मी म्हणेन. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पत्रकार बांधव काम करतच आहोत, तर या अनुषंगाने आपण एक समाजाला दिशा देणारा, पत्रकारितेला दिशा देणारा एखादा मेसेज आपण गुरुजी द्यावा ही विनंती.
सर्वप्रथम मलाही फार आज आनंद होतो इथे कोल्हापूरमध्ये येऊन आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन, आणि तुम्ही केलेल्या सत्कारासाठी आणि व्यवस्थेसाठी फार फार आभार, मनापासून आभार. पत्रकारिता म्हणजे फक्त एकच वाक्य माझ्या मनामध्ये येतं, सत्यमेव जयते. आणि नेहमी सत्याचा पक्ष घेऊन, सत्याची बाजू घेऊन पत्रकारिता जी केली जाते त्याचा जो प्रभाव समाजामध्ये असतो तो फार मोठा असतो. नाही तर पत्रकारितेमध्ये आपले आपले विचार, वेगवेगळे प्रकारचे विचार, बायसेस हे सगळे येतच असतात, पण सत्यमेव जयते हे मात्र आपल्या पत्रकारितेचा फाउंडेशनल पाया असावा.
जी.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.